ऑरेंज गेट ते मरीन ड्राइव्ह मार्गावरती भूमिगत रस्त्याचं बांधकाम सध्या केलं जात आहे आणि त्याच्याच कामाच्या वेळी म्हणजे MMRDA TBM म्हणजेच tunnel boring machine launch केली जाणार आहे.
मी मुद्गल साहेबांना विनंती करते की त्यांनी एकनाथ शिंदे साहेबांचं स्वागत करावं.
त्याच कार्यक्रमासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आपण या ठिकाणी उपस्थित पाहतोय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे देखील आहेत, मंगलप्रभात लोढा देखील आहेत. अशा पद्धतीनं महत्त्वाचे सगळे भाजपचे नेते आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत.
माननीय ॲडव्होकेट Rahul Narvekar यांचं स्वागत करते महामुंबई मेट्रोच्या व्यवस्थापकीय संचालिका माननीय रुबल अगरवाल.
TBM लॉन्चिंगचा हा कार्यक्रम सध्या सुरू आहे. मुंबईतली ही थेट दृश्य तुम्ही पाहतायत.
मी रुबल मॅडमना विनंती करते की त्यांनी नार्वेकर साहेबांचं स्वागत करावं. यानंतर माननीय आमदार अमीन पटेल यांचं स्वागत करतील उपमहानगर आयुक्त मंगलप्रभात लोढा साहेब इथे उपस्थित आहेत, त्यांचं स्वागत करतील अस्तिक पांडे साहेब. आमदार माननीय अमीन पटेल इथे उपस्थित आहेत, त्यांचं स्वागत करतील माननीय अजिंक्य पडवळ उपमहानगर आयुक्त. अतिथी देवो भव ही भारतीय संस्कृती आहे, अनुसरून स्वागत समारंभ. सर्वांना आसनस्थ होण्याची विनंती. या मुंबई नगरीला भेडसावणाऱ्या वाहतूक समस्येवर तोडगा काढण्यासाठी अद्ययावत तंत्रज्ञानाचा वापर करून मुंबईचा अव्वल दर्जाचा विकास करण्याची महत्त्वाकांक्षा MMRDA बाळगून आहे. या MMRDAचे प्रभारी महानगर आयुक्त आणि अतिरिक्त महानगर आयुक्त माननीय विक्रम कुमार या प्रकल्पाची माहिती देतील.
सम्माननीय मुख्यमंत्री महोदय, सम्माननीय उप मुख्यमंत्री महोदय, सम्माननीय Rahul Narvekar सर, मंगल प्रभात.